मंडळी, पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान तणाव चांगला शिगेला पोहोचलाय. या हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात कठोर कारवाई करत सिंधू पाणी करार स्थगित केलाय. त्यानंतर अशा पद्धतीच्या बातम्या समोर आल्या की कोणत्याही क्षणी भारत पाकिस्तान युद्ध होतंय की काय. पण यावेळी सबंध पाकिस्तानचं लक्ष सिंधू पाणी कराराच्या मुद्द्याकडे लागलेलं असतानाच आता दुसरीकडं jhelum नदीला अचानक पूर आल्यानं मुझफ्फराबाद जिल्ह्यात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. तिथल्या लोकांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. यामुळे इथल्या प्रशासनानं वॉटर इमर्जन्सीची घोषणा केली आहे. पण या सगळ्या गोष्टीसाठी पाकिस्ताननं भारताला आता जबाबदार ठरवलाय. म्हणूनच या jhelum नदीला अचानक पूर कसा काय आला, यामागे भारताचीच काही चाल आहे, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानची आता खऱ्या अर्थानं साडेसाती सुरू झाली आहे असं सगळ्यांचं म्हणणं येत आहे. त्याचं कारण म्हणजे भारतानं पाकिस्तानसोबतचा सिंधू पाणी करार रद्द केल्यानंतर पाकिस्तानची आता पुरती वाट लागली आहे. काल पाकिस्तानातील मुझफ्फराबाद येथील हत्यानबाला भागात jhelum नदीला पूर आला. झेलमचं पाणी सगळ्यात पहिले तर उत्तर काश्मीरमधील बारामुल्ला जिल्ह्यात घुसलं आणि पाकव्याप्त काश्मीरमधील चकोटी परिसरात त्यानं मोठा हाहाकार उडवला. त्यानंतर पुराने पाकिस्तानमधील अनेक भागांना हळूहळू करत व्यापलं. पण म्हणजे हा पूर एवढा मोठा होता की मुझफ्फराबाद प्रशासनाला पाण्याची आणीबाणी जाहीर करावी लागली. नदीकाठच्या लोकांना तात्काळ सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. लोकांना मशिदीतून माईकवरून पुराबाबतची अपडेट द्यावी लागली. हे पाणी कोणतीही पूर्वकल्पना न देता भारतानंच सोडल्याचा आरोप पाकिस्तान आता केलाय. म्हणजे ही नदी पाकिस्तानमधील मुझफ्फराबादमधून वाहत असल्यानं तिथल्या अनेक घरांमध्ये सध्या पाणी शिरल्याचं बोललं जात आहे. स्थानिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर धावपळ उडालेली पाहण्यात आली. सगळीकडे भीती आणि दहशतीचं वातावरण यावेळी निर्माण झालं. अखेर मग परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर पाकिस्तान प्रशासनाने आणीबाणी जाहीर केली आणि मशिदींमधून नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याचा सल्ला दिला. पाकिस्तानी माध्यमांचा दावा आहे की jhelum नदीचं पाणी भारतातील अनंतनाग इथून आत शिरलं. ते चकोटी परिसरातून वाहत होतं. चकोटीमध्ये पाण्याच्या प्रवाहात अचानक मोठ्या प्रमाणात वाढ दिसून आली. jhelum नदीची पाण्याची पातळी सामान्यतःपेक्षा 7-8 फूट जास्त झाली आहे. त्यामुळे स्थानिक लोकांना नदीकाठापासून दूर राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. मंडळी, मुझफ्फराबादचे उपायुक्त मुदस्सूर फारुख म्हणाले की jhelum नदीला कमी पातळीनं पूर आलाय आणि त्यातून 22,000 क्युसेक पाणी वाहत आहे. त्याचवेळी पाकिस्तानच्या राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने म्हटलं आहे की अतिरिक्त पाणी सोडण्याबाबत भारताकडून कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. पाणी मंगला धरणापर्यंत पोहोचण्यास वेळ लागेल. खाली प्रवाहात सुरक्षा उपाययोजना करण्यात आल्या आहेत. याशिवाय पाकिस्तानी माध्यमांचं म्हणणं आहे की भारत पाण्याचा वापर शस्त्राप्रमाणे करत आहे. हे पाणी सोडण्यापूर्वी भारतानं इशारा द्यायला हवा होता, असंही पाकिस्तानी मीडियाचं म्हणणं आहे. मंडळी, जम्मू काश्मीरमध्ये नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळे हे पाणी सोडण्यात आल्याचा दावा भारतीय माध्यमांकडून सध्या करण्यात आला आहे. पण मंडळी, भारताने सिंधू जलकरार स्थगित करण्याचा इशारा दिल्यानंतर आता ही घटना घडली आहे. भारत सरकारनं सिंधू जलकरार स्थगित करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी औपचारिक अधिसूचना जारी केली आणि लगेचच ती अधिसूचना पाकिस्तानला सोपवली. या अधिसूचनेत म्हटलंय की आम्ही सिंधू जलकरार स्थगित करत आहोत. त्यामुळे सिंधू नदीतील पाण्याशी संबंधित वेगवेगळ्या विभागांच्या आयुक्तांमधील बैठका, उभय देशांमधील माहितीचं आदानप्रदान व नवीन प्रकल्पांची आगाऊ सूचना यासह करारातील इतर जबाबदाऱ्या निलंबित करण्यात आल्या आहेत. हा करार स्थगित केल्यामुळे भारत आणि पाकिस्तानच्या परवानगीशिवाय किंवा त्यांच्याशी सल्लामसलत न करता नदीवर धरणं बांधण्यास मोकळा आहे. पण मंडळी, भारत पूर्वी पाणी सोडण्याबाबत माहिती देत असे. पाकिस्तानी माध्यमांच्या वृत्तानुसार सिंधू पाणी कराराअंतर्गत भारत jhelum, चिनाब आणि सिंधू नद्यांमध्ये पाणी सोडण्याच्या किंवा थांबवण्याच्या बाबतीत प्रथम पाकिस्तानला कळवायचं. पण यावेळी मात्र भारताकडून कोणतीही माहिती देण्यात आली नव्हती. पुरामुळे अद्याप कोणत्याही प्रकारचं जरी नुकसान झाल्याचं वृत्त नसलं तरी आता या सगळ्यावर भारताचं काय म्हणणं आहे हे जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणजे बघा, वृत्तसंस्था PTIच्या वृत्तानुसार South Asia Network on Dams, Rivers and पीपलचे हिमांशू ठक्कर म्हणाले की खरी समस्या पश्चिमेकडील नद्यांशी संबंधित आहे, जिथे पायाभूत सुविधांच्या मर्यादा आपल्याला पाण्याचा प्रवाह त्वरित थांबवण्यापासून रोखतात. चिनाब खोऱ्यात आमचे अनेक प्रकल्प सुरू आहेत जे पूर्ण होण्यासाठी 5 ते 7 वर्ष लागतील. तोपर्यंत नैसर्गिक कारणांमुळे पाणी पाकिस्तानकडे वाहत राहील. एकदा हे कार्यान्वित झालं की भारतात एक नियंत्रण यंत्रणा असेल जी सध्या अस्तित्वात नाही. पर्यावरण कार्यकर्ते आणि मंथन स्टडी सेंटरचे संस्थापक श्रीपाद धर्माधिकारी म्हणाले की भारत पाण्याचा प्रवाह लवकर वळवू शकतो. सध्या पाकिस्तानमध्ये पाण्याचा प्रवाह रोखण्यासाठी आवश्यक पायाभूत सुविधांचा आपल्याकडे अभाव आहे. सध्या पाकिस्तानी अधिकाऱ्यांना भारतानं जे एक पत्र पाठवलं आहे, या पत्रात भारताचे जलसंपदा सचिव देबश्री मुखर्जी यांनी म्हटलंय की जम्मू व काश्मीरला लक्ष्य करत पाकिस्तानकडून सातत्यानं सीमा ओलांडून दहशतवादी कारवाया चालू आहेत. यामुळे सिंधू जलकराराअंतर्गत भारताच्या अधिकारांवर गदा येत आहे असं म्हटलंय. तर दुसरीकडे पाकिस्तानने आता नियंत्रण रेषेजवळ रणगाड्यांची मोठी कुमक पाठवली आहे. या हल्ल्यानंतर सिंधू पाणी करार रद्द करण्याचा भारताच्या निर्णयानं पाकिस्तान हादरलाय. त्यातच आता jhelum खवळल्यानं पाकिस्तानमधील अनेक भागात पाणी पाणी झालाय. प्रशासनानं आपत्कालीन परिस्थिती जाहीर केली आहे. भारतावर तिथला मीडिया आगपाखड करत आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या लष्करानं गेल्या 2 दिवसांपासून नियंत्रण रेषेवर आगळीक केली आहे. या भागात सातत्यानं गोळीबार करण्यात येत आहे, तर पाकिस्तान नियंत्रण रेषेजवळ हालचाली वाढल्या आहेत. सीमेवर रणगाडे तैनात करण्यात येत आहेत. जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर पंजाबमधील भारत पाकिस्तान सीमेवर अलर्ट जारी करण्यात आला आहे. BSF जवानांनी सुरक्षा आणि गस्त वाढवली आहे. अमृतसर, फिरोजपूर, गुरदासपूर, पठाणकोट हे जिल्हे पाकिस्तानच्या सीमेला लागून आहेत.
भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढल्यामुळे बीएसएफने सीमेवरील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे आदेश जारी केले आहेत. शेतकऱ्यांनी कुंपणाजवळ लावलेली गव्हाची कापणी 2 दिवसात पूर्ण करून शेत खाली करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसात मोठी कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गुरुद्वारातून याबाबत घोषणा करण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी वेळेत कापणी न केल्यास गेट पूर्णपणे बंद केले जातील असं देखील सांगण्यात आलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी 48 तासांच्या आत आपल्या पिकांची कापणी पूर्ण करावी असं आवाहन करण्यात आलं आहे. बीएसएफच्या आदेशानंतर शेतकऱ्यांनी तातडीनं कामाला सुरुवात केली आहे. पंजाबमधील पठाणकोट ते फाजिल्कापर्यंत 553 किलोमीटर लांबीच्या सीमेवर सैन्याच्या हालचाली आता वाढल्या आहेत. बीएसएफ जवानांनी बॉर्डर आणि गावांमधील गस्त वाढवली आहे. गावांमध्ये कोणत्याही संशयास्पद हालचाली आढळल्यास तात्काळ पोलीस आणि बीएसएफ जवानांना माहिती देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. गावकऱ्यांना सतर्क राहण्यास सांगितलं आहे. याशिवाय बॉर्डरवर कोणतीही हालचाल दिसल्यास थेट गोळी मारण्याचे आदेश देण्यात आले आहेत. फिरोजपूरमधील कालुवाला हे गाव सतलुज नदीनं तिन्ही बाजूंनी वेढलेलं आहे. याच्या एका बाजूला पाकिस्तान आहे. गावकऱ्यांनी सांगितलं की भारत पाकिस्तान तणावामुळे या गावाला नेहमीच सर्वात आधी खाली केलं जातं. त्यामुळे येथील नागरिक भयभीत आहेत. ज्या शेतकऱ्यांची जमीन तारेच्या कुंपणाच्या पलीकडे आहे त्यांना लवकरात लवकर कापणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे पंजाबमधील सीमेवरील गावं लवकरच खाली केली जाऊ शकतात असं बोललं जात आहे. बाकी काश्मीरच्या पहलगाम येथील हल्ल्याचा तपास आता NIA कडे सोपवण्यात आलेला आहे. या हल्ल्याप्रकरणी आता NIAनं देखील गुन्हा दाखल केला आहे. NIA या प्रकरणाची अधिकृतपणे चौकशी करेल. NIAचं एक पथक आता सध्या तरी घटनास्थळी तपास करत आहे. याशिवाय काश्मीरमध्ये मोठं कोम्बिंग ऑपरेशन देखील सुरू करण्यात आलं आहे. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षा दलांनी तिथे मोठ्या प्रमाणावर कारवाई सुरू केली आहे. यामध्ये दहशतवाद्यांची घरं देखील पाडण्यात आली असून त्यांच्या छुप्या अड्ड्यांवर आता छापे मारण्यात आले आहेत. तसेच घातपाती कारवायांसाठी मदत करणाऱ्या 400हून अधिक लोकांना ताब्यात घेण्यात आलं आहे. काश्मीरमधील गेल्या 2 दशकांमधील ही सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. दरम्यान भारत सरकार भविष्यात पाण्याचा प्रवाह वळवण्यासह इतरही संभाव्य पर्यायांवर कायदेशीर आणि तांत्रिक दृष्टीनं विचार करत आहे. आता या jhelum नदीच्या पुराला पाकिस्तान मीडिया वॉटर स्ट्राईक म्हणत असलं तरी देखील हा जम्मू काश्मीरमध्ये गेल्या काही दिवसात पडलेल्या पावसाचा परिणाम आहे असंच आता भारतीयांकडून सांगितलं जात आहे. पण तुमच्या या सगळ्यावर नेमकं काय म्हणणं आहे, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.